नमस्कार, आपण ऐकतोय साखी कहे कबीर, कबीरांचे दोहे आणि त्याचं स्वैर मराठी रूपांतर. हे रूपांतर केलेलं आहे सौ मनीषाताई अभ्यंकर यांनी. आज आपण प्रकरण घेणार आहोत एकोणतीसावं, साध साशीभूत कौ अंग. भाग आपला चालला एकशे एक्क्याण्णववा. प्रथम आपण अंग परिचय बघून घेऊयात. आपण दोहे घेणार आहोत एक ते तीन. साध, साध म्हणजे संत आणि साशी म्हणजे साक्षी किंवा शिकवण. या प्रकरणात कबीरांनी संतांची लक्षणं सांगितलेली आहेत. जगात वेशधारी साधू अनेक असतात, पण वेश धारण केला म्हणून ते काही साधू होत नाहीत. मग वेशधाऱ्यांमधून खरा साधू कसा ओळखावा हेही कळत नाही. कबीरांनी इथे तो संत आहे की नाही याची परीक्षा कशी करावी, संतांच्या अंगी कोणते गुण असतात त्याची चर्चा केलेली आहे. तर आपण प्रथम पहिला दोहा ऐकूयात.
निरबैरी निहकामता साई सेती नेह, विषय सुन्यारा रहे संतनी का अंग एह. निरबैरी निहकामता साई सेती नेह, विषय सुन्यारा रहे संतनी का अंग एह.
कठीण शब्दांचे अर्थ ऐकूयात. निहकामता म्हणजे निष्कामता, न्यारा म्हणजे अलग, अनासक्त, एह हे, अंग लक्षण किंवा गुण. दोह्याचा अर्थ ऐकूयात. संत कधीही कोणाशी वैर करत नाही, ते निष्काम असतात. ते ईश्वरावर प्रेम करतात आणि विषय वासनांपासून अलिप्त राहतात. ही झाली संतांची लक्षणं. या दोह्यात कबीरांनी कुणाशीही वैर न करणं, निष्कामता, प्रभूची भक्ती आणि विषयांपासून अलिप्त अशी संतांची चार लक्षणं सांगितलेली आहेत. संत हे जगन्मित्र असतात, त्यांचं कोणाशीच वैर नसतं, कारण ते सर्वांना आत्मरूपच पाहतात. मग आपणच आपल्याशी वैर कसं करावं? वैर निर्माण होतं ते दुसऱ्यापासून असणाऱ्या अपेक्षा पूर्ण झाल्या नाहीत की. मग संत तर निष्काम असतात, त्यांना कोणतीच विषय वासना नसते, तेव्हा दुसऱ्याकडून आपल्याला काहीतरी मिळावं अशी तरी त्यांना वासना कशी बरं असणार? ते प्रभुभक्तीतच लीन असतात. आता आपण या दोह्यावरची मराठी साखी ऐकूयात.
विषय कामना नसे वैरना भक्तीमध्ये तल्लीन. निष्कामता हे असे आणिक संतांचे लक्षण. विषय कामना नसे वैरना भक्तीमध्ये तल्लीन. निष्कामता हे असे आणिक संतांचे लक्षण.
पुढचा दोहा ऐकूयात.
संत न छांडै संतै जे कोटि कमिलै असंत. चंदन भुवंग बैठिया तौ शीतलता न तजंत. संत न छांडै संतै जे कोटि कमिलै असंत. चंदन भुवंग बैठिया तौ शीतलता न तजंत.
कठीण शब्दांचे अर्थ. कोटिक, कोटिक म्हणजे कोट्यावधी. तजंत, तजंत म्हणजे त्याग. दोह्याचा अर्थ ऐकूयात. दुर्जनांच्या संगतीत राहून सुद्धा संत लोक आपला सज्जन स्वभाव सोडत नाहीत. चंदनाच्या वृक्षावर साप राहतो पण चंदन विषारी होत नाही. संस्कृतमध्ये याच अर्थाचं एक सुभाषित आहे.
विकृतीं नैव गच्छन्ति संगदोषेण साधवः. आवेष्टितं महासर्पैश्चन्दनं न विषायते.
सज्जन आणि दुर्जन एकमेकांच्या सहवासात आले की दोघेही एकमेकांच्या संगतीत येतात. एरवी सामान्य लोक जर दुर्जनांच्या संगतीत आले तर ते दुर्जनच बनतात, पण संत जरी दुर्जनांच्या संगतीत आले तरी ते दुर्जन बनत नाहीत. कबीरांनी सुभाषितकाराप्रमाणेच चंदन वृक्षांचं उदाहरण इथे दिलेलं आहे. चंदन सुगंधी म्हणून प्रसिद्ध, तर साप विषारी म्हणून प्रसिद्ध. चंदनाच्या वनात सर्प चंदन वृक्षावर वेढून बसलेले असले तरीही सर्पाच्या संगतीमुळे चंदन काही विषारी होत नाही. तो आपला सुगंधितपणा काही सोडत नाही. तसंच दुर्जनांच्या संगतीत राहून सुद्धा संत आपलं संतत्व सोडत नाहीत, म्हणजेच सद्गुणांचा त्याग ते करत नाहीत. आता आपण या दोह्यावरची मराठी साखी ऐकूया.
संत न सोडी संत गुण जरी मिळे दुर्जन संग. सापाने जरी असे वेढले चंदन त्यागी सुगंध.
संत न सोडी संत गुण जरी मिळे दुर्जन संग. सापाने जरी असे वेढले चंदन त्यागी सुगंध.
पुढचा तिसरा दोहा ऐकूयात.
कबीर हरि का भावता दूर थै दिसंत. तन क्षीणा मन उन मना जगरूठडा फिरंत. कबीर हरि का भावता दूर थै दिसंत. तन क्षीणा मन उन मना जगरूठडा फिरंत.
कठीण शब्दांचे अर्थ ऐकूयात. भावता म्हणजे इच्छा करणारा, दिसंत म्हणजे दृष्टिगत होतो, क्षीणा म्हणजे क्षीण. दोह्याचा अर्थ ऐकूयात. जो भक्त भगवंतांची इच्छा करणार आहे त्याची लांबूनच ओळख पडते. त्याचं शरीर क्षीण आणि मन उन्मन झालेलं असतं. तो जगापासून विमुख होऊन फिरत असतो. भक्त हे विषयासक्त नसतात. केवळ हरीची प्राप्ती करून घेणं हेच एक त्यांचं ध्येय असतं. विषयभोगात न रमणारा, मनात वैराग्य निर्माण झालेला असा हा भक्त जगात विषय विमुख होऊन फिरत असतो. मन उन्मनी अवस्थेत असतं. अलिप्तता हे त्याचं महत्त्वाचं लक्षण असतं. आता आपण या दोह्यावरची मराठी साखी ऐकूया आणि या साखीबरोबरच आजचा भाग आपण संपवूयात.
हरिभक्ती इच्छा जासी दुरून ओळखू येई. तन क्षीण मन ते उन्मन विषय विनमुख होई. हरिभक्ती इच्छा जासी दुरून ओळखू येई. तन क्षीण मन ते उन्मन विषय विनमुख होई.